कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद शाळेच्या बऱ्याच गावांमध्ये 2 ते 3 वर्गावर शिक्षक आणि मुख्याध्यापक नसल्याच्या पालकांच्या तक्रारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती मेहकर येथे काही पालकांना घेऊन या प्रश्नासंदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी स्वाभिमानचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर टाले हे गेले असता त्या ठिकाणी कार्यालयामध्ये गटशिक्षणाधिकारी आणि इतर एकही कर्मचारी उपस्थित नसल्याचे आढळून आले. दूरध्वनीवरून संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता संपर्कही झाला नाही. फोन स्विच ऑफ आला म्हणून जिल्हा अध्यक्ष यांनी सदर कार्यालयामध्ये बसून शिक्षण विभागाच्या सावळा गोंधळाच्या आणि ढिसाळ नियोजनाच्या विरोधात फेसबुक लाईव्ह करत रोष व्यक्त केला आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कार्यवाहीची मागणी केली. मेहकरचे गटशिक्षणाधिकारी वानखेडे यांनी अतिरिक्त शिक्षकांचे अद्यापपर्यंत समायोजन केलेले नाही. ही बाब अतिशय गंभीर असून वरिष्ठांनी याकडे लक्ष देऊन मेहकर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक मिळतील अशी व्यवस्था केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले नाही पाहिजे याची काळजी घेणे गरजेचं आहे. शैक्षणिक सत्र चालू होऊन बरेच दिवस झाले, मात्र गटशिक्षण अधिकारी यांच्या नियोजनाच्या अभावामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. ही बाब अतिशय गंभीर असून दोषी असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांवर तात्काळ शासन नियमानुसार कार्यवाही करावी अशी तक्रार स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांनी शिक्षणाधिकारी आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.
आज आम्ही मेहकर पंचायत समितीतील शिक्षण विभागामध्ये आलो होतो. काही शेतकऱ्यांच्या मुलांच्या शैक्षणिक अडीअडचणीसाठी इथं आम्ही आलो होतो. मात्र शिक्षण विभागामध्ये एकही कर्मचारी अधिकारी हजर नसल्यामुळे गेल्या 2 तासापासून आम्ही इथं बसून आहे आणि या शिक्षण विभागाच्या गलथान कारभाराची माननीय गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण अधिकारी यांनी चौकशी केली पाहिजे. या प्रकाराची चौकशी करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज करतो. आणि जर यांच्यावर कारवाई झाली नाही, या प्रकरणाची चौकशी लागली नाही, तर स्वाभिमानी शेतकरी संघटना लवकरच या प्रकरणात निवेदन देऊन एक आक्रमक स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.